नमस्कार.
नमस्कार.
आज अ, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मथुरला लागला असं म्हटलं जाईल.
हो, सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद अ, मथुरला नक्कीच लागला आणि मथुरवर अखंड महाराष्ट्राने प्रेम केलं आहे, देशाने प्रेम केलं आहे, जगभराने जेवढे फॅन फॅमिली कुटुंब असेल त्यांच्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने आज मथुरने दोन नंबर केला. खूप आनंद आहे. नाही या श- बैलगाडा क्षेत्राची ही पंढरीमध्ये आज मथुरने गुलाल घेतला, खूप आनंद वाटतो.
अ, दादा, हा इथे फक्त लोक गुलालासाठी येतात, नक्की हा गुलाल सर्वात महत्त्वाचा मानला जातोय आपल्या पंढरीमध्ये.
हा गुलाल शर्यती क्षेत्रामध्ये अ, इथे गुलालात राहणं म्हणजे सोपं नाही आहे. आणि जर भारत केसरी मारली असेल, मी हिंद केसरी मारली असेल, महाराष्ट्र केसरी मारली असेल, पण हा गुलालाचा मी खूप वाट बघत होतो आणि आज मथुरला हा गुलाल भेटला, खूप आनंदित आहे मी. आणि आमचा पूर्ण टीम, जेवढे पण आमचे अ, घाटावली मंडळी असेल, मुंबईची मंडळी असेल, सगळे खुश आहेत. त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आज मथुर गुलाल केला.
अ, आज गुरु आणि शिष्य कुठेतरी मैदानात पळाल, त्याबद्दल सांगा ना.
गुरु आणि शिष्य मैदानामध्ये पळाला म्हणजे त्याच्यात अ, खूप आनंद वाटतोय. कॉकटेल आणि मथुर, आम्ही जसे पिंटू भाऊ आणि मी दोघे भाऊ भाऊ आहेत, तसेच ते दोघे छोटा भाऊ आणि मोठा भाऊ आहेत. याच्यामध्ये खूप आनंद वाटतोय. आणि या आजच्या ज्या बैलगाडा क्षेत्रामध्ये बारा गाड्या धावल्या आणि बाराचे बारा गाड्यांना मी शुभेच्छा देतोय माझ्याकडून, कारण की सगळे नंदी माझ्यासाठी समान आहेत आणि त्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतोय.
चालेल.
बस ना भाई.
बाय.
आज मथुरने सगळे जेवढे पण महाराष्ट्र केसरी असतील, हिंद केसरी असतील, वापस त्याच्यानंतर भारत केसरी असेल, बिंदोडचा बादशाह असेल, एकमेव असा मैदान राहिला होता का त्याच्या गुलालाचा मी भुकेला होतो आणि तोच आज सेवागिरी महाराजांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने मला हा गुलाल मिळाला. त्यामध्ये अ, सेवागिरी महाराजांची तर कोणत्याही प्रकारचा कालबोट लागत नाही, एकदम उन्नीस बीस म्हणजे अ, एकदम मोजून बोटाचे चार अ, जे आपले भाग असतात, तीन भाग असतात, त्या तीन भागांचे एवढा निकाल होता, तो निकाल योग्य तो दिलेला आहे. आणि या पुसेगावच्या मंडळीस्त आणि ग्रामस्थांचा मी आभार व्यक्त करतो, ज्यांना योग्य तो निर्णय होता, ज्यांची गाडी फॉल होती त्यांना फॉल दिली, ज्यांचा एक नंबर होता त्यांना एक नंबर दिला, ज्यांचं दोन होतं दोन दिलं, दहा होतं त्याला दहा दिलं. माझा पण नंबर बारावा जरी असला तरी मी हक्काने बोललो असतो. आज मला बारावा नंबर भेटला, मला आनंद आहे. न मी तरीसुद्धा माझा कितवाही नंबर येऊ द्या, कोणत्याही बैलगाडा क्षेत्रामध्ये कोणत्याही मैदान असू द्या, मी हक्काने घ्यायला जाईल ट्रॉफी, कोणत्याही लाजणार नाही, काय नाही, कारण की मला गर्व आहे माझ्या मथुरवर आणि दिलेला प्रेम आहे अखंड महाराष्ट्राने. मी कशाला लाजू? माझ्या मथुरने मला अ, त्याच्या मेहनतीने, त्याच्या पलाच्या जोरावर मला जो बक्षीस जो पण मिळेल तो मी घ्यायला जाईल. कारण की काही मालक असतात का चौथा, पाचवा, सहावा या तिसरा दुसरा भेटला तर जात नाही, पण मी जाईल, मी शेवटपर्यंत जाईल. तो आपला अधिकार आहे, आपला हक्क आहे आणि कष्टाने केलेला अ, बक्षीस आहे, तो घेणार.